उन्हाळ्यामध्ये भरपूर असं जेवण जात नाही. अशा वेळेस वरण भात, खिचडी, भाकरी किंवा पराठा यासोबत हे असं चटपटीत चटकदार लोणचं असेल तर जेवणाची रंगत आणि तोंडाची चव नक्कीच वाढते. अवघ्या 5 मिनिटात बनवलेलं हे लोणचं मोठ्यांपासून लहानांना सुद्धा अतिशय आवडेल इतकं चविष्ट लागतं आणि बनवायला सुद्धा तितकंच सोपं आहे. कमीत कमी वेळेमध्ये झटपट लोणचं बनवायचं असेल तर हे 5 मिनिटांमध्ये बनणारं कैरीचं लोणचं आवर्जून बनवून पहा. याची चव म्हणाल तर आंबट गोड लागते. चला मग पाहून घेऊया हे झटपट लोणचं कसं बनवायचं. नमस्कार मंडळी, Maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक मोठी हिरवीगार आणि टणक अशी कैरी घेतली आहे. तर ही राजापुरी कैरी आहे. तुम्ही कोणतीही कैरी घ्या, फक्त कैरी छान टणक असावी. तर कैरी अशा प्रकारे एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची, जेणेकरून त्यामधलं चीक निघून जातं. तासभर भिजली की कैरी स्वच्छ सुती कपड्याने पुसून कोरडी करून घ्यायची. यावर जराही पाणी नसावं. इथे मी कैरी छान अशी कोरडी करून घेतली आहे. आता कैरी कापून घेऊ. तर कैरी कापताना अशा प्रकारे छान बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या, कारण आपण हे लोणचं झटपट करत आहोत, त्यामुळे कैरीच्या फोडी अशा बारीक केल्याने त्या मसाल्यामध्ये छान मुरल्या जातात आणि लोणचं चवीला अप्रतिम लागतं. तर इथे पाहू शकतात कैरीच्या छान अशा बारीक फोडी करून झाल्या आहेत. आता यामध्ये घालूयात मीठ. तर इथे मी एक लहान चमचा मीठ घालत आहे. पोहे खाण्याचा जो लहान चमचा असतो त्याच चमच्याने इथे मी मीठ किंवा इतर मसाले घेणार आहे. सारख्याच चमच्याने यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ. तर मीठ आणि हळद कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता यामध्ये 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊ, त्यामुळे लोणच्याला रंग सुरेख येतो. तर काश्मीरी मिरची पावडर ही तिखट नसते, याने फक्त लालसर असा रंग येतो. तुम्ही पाहू शकतात कैरीला रंग किती सुंदर आला आहे. आता यामध्ये मोहरीची डाळ घालून घेऊ. तर सारख्याच चमच्याने 3 चमचे मोहरीची डाळ घालायची. मोहरीची डाळ नसेल तर मिक्सरमधून मोहरीची भरड करून घेतली तरी चालेल. आता पाव चमचा मेथीदाणे किंवा मेथीची पावडर घालून घेऊ. इथे मी मेथीदाणे हलकेसे ठेचून घेतले आहे. याला सर्व एकजीव करून घेऊ, जेणेकरून कैरीच्या फोडींना मोहरीची डाळ आणि ठेचून घेतलेले मेथीदाणे एकसारखे लागेल. तर लोणचं छान असं चटपटीत लागण्यासाठी यामध्ये सारख्याच चमच्याने 2 चमचे बारीक केलेला गूळ घालायचा. गूळ नको असेल तर त्याच प्रमाणात साखर देखील घालू शकतात, पण मला तरी गूळ घालून बनवलेलं हे चटकदार लोणचं फार आवडतं. आता सर्व पुन्हा एकजीव करून घ्यायचं आणि याला फक्त 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं, त्यामुळे गूळसुद्धा छान विरघळला जाईल. तर फोडणीसाठी इथे मी 2 पळी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालं की हलकंसं गार करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये पाव चमचा हिंग पावडर घालायची. खूप गरम तेलात हिंग पावडर घातली की ती जळली जाते आणि त्यामुळे तेलाचा रंगसुद्धा काळसर होतो. तर हिंग पावडर घातल्यावर तेल पूर्णपणे गार करून घ्यायचं, कारण त्यानंतरच आपण ते कैरीमध्ये घालणार आहोत.
तर इथे 5 मिनिटांनंतर कैरीसुद्धा पहा छान मसाल्यांमध्ये मुरली आहे. यावर आता हे गार केलेलं तेल घालून घेऊ. तेल घातलं की सर्व छान एकजीव करायचं. तर हे पहा मस्त चटकदार असं झटपट होणारं कैरीचं लोणचं इथे तयार आहे. 1 तासभर हे असं मसाले आणि तेलात मुरलं की चवीला खूप उत्तम लागतं. लहान मुलं देखील हे लोणचं आवडीने खातील इतकं हे चविष्ट लागतं. छान आंबट गोड हे कैरीचं लोणचं बनवायला अतिशय सोपं आहे. हे लोणचं मुरलं की तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवलात तर 8 ते 10 दिवस अगदी व्यवस्थित राहतं. तर जेवणाची रंगत आणि तोंडाची चव वाढवणारं अवघ्या 5 मिनिटांमध्ये होणारं हे कैरीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.